म्हणजे एखादी कोळीण शोभावी असे आणि 1.5 दिवसांसाठी आता आपल्या माहेरी जाते. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर मित्रांनो, आज गौरी आवाहनाचा दिवस. आज संपूर्ण महाराष्ट्रात गौरीचं आगमन होते. महाराष्ट्रात तेरड्याची, खड्याची, अगदी मुखवट्याची गौर देखील प्रसिद्ध आहे. पण आमच्या आगरी कोळी समाजात खास करून गौरीची एक मोठी मूर्ती असते. अगदी आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातील खुर्चीवरची गौरी प्रसिद्ध आहे आणि अगदी ही गौरी बनवण्याची कला केंद्र 15-20 किलोमीटर लांब असली तरी या गौराईला अगदी माथ्यावर आणलं जातं, चालत आणलं जातं. त्यामागे एक वेगळा भाव असतो. 1.5 दिवसांसाठी गौर एक पाहुणी माहेरवाशीण म्हणून येते. तिचं माहेरी कौड कौतुक केलं जातं. ह्या अर्नाळा किंवा आसपासच्या परिसरातील हे गौरीची मुखवटे तुम्हाला एक वेगळी अनुभूती देतील आणि एक वेगळा भक्तिभाव दाखवतील. बघाच. तर सगळे आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातील मंडळी आहेत आणि आता गौर घ्यायला आलेले आहेत. आणि तुम्हाला खुर्चीतली गौर दिसेल, म्हणजे आमच्या खास कोळीवाड्याची ओळख आहे ही खुर्चीतली गौर. म्हणजे एखादी कोळीण शोभावी असे आणि 1.5 दिवसांसाठी आता आपल्या माहेरी जाते आणि माहेरी जाऊन कुशल पुसून सगळ्यांना आनंदात ठेवणार आहे. सगळे आता हे सगळे. माझा नंबर आहे का?
येस. यांची घेत आहे का?
तर आगाशीतली लेले मंडळी आहे.
एक मिनिट बाबू, एक मिनिट सरक. ताई सरका ना एक मिनिट. बाबू सावकाश.
हो.
गौराई माते की जय. गौराई माते की.
कुठून आले तुम्ही? आगाशीवरून का?
चाललो.
हो. हे सगळे खास आमच्या वसई विरार भागात किंवा अजून कुठे अशी पद्धत असेल तर आम्हाला नक्की कळवा. अगदी 10-15 किलोमीटरचं जरी अंतर असलं तरी त्या गौराईला आपल्या माथ्यावर आणलं जातं. आणि आता तुम्ही समोर बघू शकत असाल खुर्चीवरची, अगदी काही ठिकाणी तेरड्याची गौर पुढले, अगदी खड्याच्या गौरी पूजल्या जातात. पण आमच्या आगरी कोळी समाजातलं हे आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. अगदी गादीवर असेल, माशावर असेल, वीर आणि ही खुर्चीवरची गौर.
आमचा पण व्हिडिओ टाकणार.
हो हो. प्रसादची गौरी येते. हो हो.
अगदी मावशींनी तेरडा पण सोबत घेतलेला आहे. जय.
आम्हाला काढ, सुशीलाला घे बाजूला, बायकांना ठेव. आम्हाला बाजूला काढ.
काय प्रॉब्लेम काय? अगदी 5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होत आहे. आओ नमस्कार. सगळे आता ह्या अर्नाळ्यातीलच पण निरनिराळ्या विभागातील गौराई असतील आणि एक मी आधी म्हटल्याप्रमाणे सगळं एक चालत आणण्याची की प्रत्येकाला.
तर मी आता आहे नालासोपारा पश्चिमेला असलेल्या निर्मळ गावात आणि अगदी ह्या निर्मळ गावात जो गणपतीचं जे कला केंद्र आहे तिथून आमच्या शंकराचं नाही पण हे हां हां, आणि सगळे आमची मंडळ चालत जाणार का रिक्षात जाणार? चालत.
आता रिक्षात मग उंबरपटलूरी चालत.
किती वाजता येले तुम्ही? हा, मी गेलता. एखादं गाणं बोला ना, एखादं गाणं बोला, एखादं गाणं बोला. या या या, तुम्ही इकडे या. एखादं गाणं बोला. बोला बोला बोला.
सगळे बसले असतील.
एक बोला, एक बोला सगळे.
उतर मिरगांचा नया वातन गे, बदय महिन्याच्या नया वातन गे, बदय महिन्याच्या नया वातन गे, बदय महिन्याच्या नया वातन गे, बदय महिन्याच्या. दर्याला मोजा फुलते, दर्याला मोजा फुलते,
दर्याला मोजा फुलते, दर्याला मोजा फुलते.
बिल्ला नागिन दुधाते, बिल्ला नागिन दुधाते,
बिल्ला नागिन दुधाते, बिल्ला नागिन दुधाते.
गल्ला गिन गल पेटारा, गल्ला गिन गल पेटारा,
गल्ला गिन गल पेटारा, गल्ला गिन गल पेटारा.
पेटारा कवऱ्या का गेला, पेटारा कवऱ्या का गेला,
पेटारा कवऱ्या का गेला, पेटारा कवऱ्या का गेला.
मुंबई शरण गेला, पेटारा मुंबई शरण गेला,
पेटारा मुंबई शरण गेला, पेटारा मुंबई शरण गेला.
मुंबईचे मोठे मोठे लोक, मुंबईचे मोठे मोठे लोक,
मुंबईचे मोठे मोठे लोक, मुंबईचे मोठे मोठे लोक.
निघाले दुर्गा बाहेरू, निघाले दुर्गा बाहेरू.
निघाले दुर्गा बाहेरू, निघाले दुर्गा बाहेरू.
एक फोटो काढ, फोटो. मला पेपरला पाठवायला लागेल. फोटो काढ तिकडून लांबून.
कोरीली शिवडीची पातू, कोरीली शिवडीची पातू.
बांधिला भाऊचा धक्का, बांधिला भाऊचा धक्का.
बांधिला भाऊचा धक्का, बांधिला भाऊचा धक्का.
धक्क्यावर कोण बाय रोजा, धक्क्यावर कोण बाय रोजा.
धक्क्यावर कोण बाय रोजा, धक्क्यावर कोण बाय रोजा.
धक्क्यावर गौराई बाय रोजा, धक्क्यावर गौराई बाय रोजा.
धक्क्यावर गौराई बाय रोजा, धक्क्यावर गौराई बाय रोजा.
का गौराई कशाला फेकलेस, का गौराई कशाला फेकलेस.
का गौराई कशाला फेकलेस, का गौराई कशाला फेकलेस.
येते गो संजींचा टेम्पू, येते गो संजींचा टेम्पू.
येते गो संजींचा टेम्पू, येते गो संजींचा टेम्पू.
त्या टेम्पू मनी गौराईला बसविली, त्या टेम्पू मनी गौराईला बसविली.
त्या टेम्पू मनी गौराईला बसविली, त्या टेम्पू मनी गौराईला बसविली.
तर मित्रांनो, आता तुम्ही हे लोकगीत ऐकलं असेल, त्याच्यामध्ये भाऊचा धक्का असेल, त्याच्यामध्ये बंदर ऐकलं असेल, हे काही तुम्ही वर्ड्स ऐकले असतील. म्हणजे एकेकाळी जे आपण आता छत्रपती शिवाजी टर्मिनस जे स्टेशन म्हणतो, त्या स्टेशनचं नाव एकेकाळी बोरी बंदर होतं मित्रांनो, असं म्हटलं जातं. आणि हो, मुंबई ही कोळी लोकांचीच, पण जोपर्यंत ही संस्कृती आहे तोपर्यंत ही मुंबई आणि हा भाग आमचाच राहणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आमच्या कोळी बांधवांनी संस्कृती टिकवून ठेवलेली एक नवीन अनुभूती मला मिळाली मला या ठिकाणावरून. चला. तर ऑलमोस्ट 4:30 वाजता हे गौराईला घेऊन आमच्या अर्नाळ्यातील मंडळी निर्मळवरून निघाली होती आणि जवळपास आत्ता वाजलेले आहेत 6:30, म्हणजे जवळपास 2 तास चालत आणि खास पण एक प्रत्येकांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत असेल तुम्हाला. आपण घेतलंय ना आधी. अजून कुठं होते?